ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. चला आपण आजच्या कहाणीला सुरुवात करूया. पूर्णपणे दोन वर्ष झाले होते माझा मुलाचा साधा फोनही नव्हता. बाबा तुम्ही कसे आहात अशी त्याने साधी विचारपूसही कधी केली नव्हती. आणि मग एका संध्याकाळी मोबाईलच्या स्क्रीनवर तेच नाव झळकलं जे पाहिल्यावर आजही माझ्या काळजाचा ठोका चुकतो. अनिरुद्ध. बाबा उद्या रात्री जेवायला या, आपल्याला बोलायचंय. बस एवढंच. ना कुठली प्रस्तावना, ना प्रेमाचे दोन शब्द. तरीही राखेतून ठिणगी उडावी तशी माझ्या मनात कुठेतरी एक आशेची पालवी फुटली. मी आता त्या वयात आहे जिथे माझं गुडघ्यांचा आवाज ऐकून उठतात आणि मनाचा आवाज ऐकून खाली बसतात. मी महेशराव जाधव, वय अडुसष्ट, निवृत्त सेशन जज. आयुष्याची चाळीस वर्ष मी कोर्टात बसून खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं होताना पाहिलंय. पण जेव्हा स्वतःचं रक्त हाक मारतं तेव्हा माणसाचा मेंदू नाही तर मन पुढे धावतं. खरं सांगू, मला वाटलं कदाचित आता त्याला समज आली असेल, त्याला आठवण झाली असेल की मी फक्त एक भिंत किंवा अडगळ नाहीये, मी पण एक माणूस आहे. मलाही भावना आहेत, माझेही सणवार असतात, मलाही रिकाम्या भिंती खायला उठतात. ज्या बंगल्याचा एक एक दगड मी माझ्या घामाच्या पैशाने जोडला होता तो मी त्याच्या लग्नानंतर, माझ्या मृत्यूनंतर त्याला कोणापुढे हात पसरवायला लागू नयेत म्हणून त्याच्या नावावर करून टाकला होता. हीच माझी मोठी चूक होती का? त्या रात्री मी माझ्या लहानशा फ्लॅटमध्ये तयार झालो. तोच माझा नेहमीचा पांढरा शुभ्र लिननचा कुर्ता पायजमा आणि त्यावरती राखाडी रंगाची बंडी, हातात ती सोन्याची चैन असलेली घड्याळ जी अनिरुद्धनेच त्याच्या पहिल्या पगारातून मला घेतली होती. मी सोबत एक फुलांचा गुच्छ नाही घेतला, पण मनात भरगच्च अपेक्षांचा गुच्छ घेऊन निघालो होतो. बाहेर पुण्याच्या हवेत ते नेहमीचा गारवा होता, पण आज त्यात वेगळीच बोच जाणवत होती. रस्त्यावरून गाडी चालवताना माझे हात स्टेअरिंगवर होते, पण मन भूतकाळात. कोथरूडच्या त्या पॉश कॉलनीत मी गाडी वळवली. तोच मोठा गेट, तोच वॉचमॅन आणि तोच बंगला, ज्याच्या भिंतीवर एकेकाळी माझ्या पत्नीचा, सुहासिनीचा हसरा चेहरा घुमायचा. मी गाडी थांबवून काही क्षण त्या बंगल्याकडे बघत राहिलो. खिडकीतून प्रकाश बाहेर येत होता, आत माणसं होती. माझं मन मला म्हणालं, बघ महेश, आज सगळं ठीक होईल. मी गेटजवळ पोचलोच होतो की अचानक लहान गेट उघडलं आणि समोर ती उभी होती. आमच्या घरची जुनी जाणती मोलकरीण सुनंदा मावशी. गेली वीस पंचवीस वर्ष तिने आमचं घर सांभाळलं होतं. सुहासिनी गेल्यावरही ती थांबली आणि आणि वृद्ध सानिकाच्या संसारातही ती तिथेच होती. पण आज तिचा चेहरा नेहमीसारखा नव्हता. तिच्या डोळ्यात मी तो भाव पाहिला जो मी हजारदा कोर्टातल्या आरोपीच्या किंवा साक्षीदाराच्या डोळ्यात पाहिला आहे. भीती, अस्सल भीती. तिने धावत येऊन माझा हात पकडला, खूप जोरात, पण आवाज एकदम दबका होता. मालक आत जाऊ नका, इथून पळून जा.
मला क्षणभर हसू आलं. वाटलं म्हातारीने काहीतरी विनोद केलाय. मी म्हणालो, अगं सुनंदा, हे काय बोलतेस? अनिरुद्धने बोलावलंय मला. तिची नखं माझ्या मनगटात रुतली. तिचा आवाज थरथरला. मालक, मी देवाची शपथ घेऊन सांगतीये, हे जेवण नाहीये, हा सापळा आहे, ट्रॅप आहे तो. त्या एका वाक्यासरशी माझ्या आतला जज जागा झाला. मी तिच्या डोळ्यात रोखून पाहिलं. चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, धापा टाकणारा श्वास आणि गळ्याशी आलेला आवंढा. हे खोटं नव्हतं. ही कोणाची तरी शेवटची धडपड होती, कोणाला तरी वाचवण्याची. मी शांत आवाजात विचारलं, नेमकं काय झालंय? ती जवळ झुकली, जणू त्या बंगल्याच्या भिंतींनाही कान असावेत. शेजारच्या साठ्यांच्या बागेतल्या झाडीत लपा, फक्त पाच मिनिट. तुम्ही स्वतः बघा. माझे गुडघे आता तरुण राहिले नव्हते, पण त्या रात्री मी कसलाही विचार न करता एका निवृत्त न्यायाधीशाचा मान सन्मान बाजूला ठेवून शेजारच्या बागेतील बोगनवेलीच्या दाट झाडीत जाऊन लपलो. स्वतःचाच राग येत होता. एक सन्माननीय निवृत्त न्यायाधीश चोरासारखा लपून बसलाय. पण भीती आणि सत्य या दोन गोष्टी अशा आहेत ना की तिथे माणसाला अब्रूची पर्वा उरत नाही. मी तिथेच श्वास रोखून बसून होतो. छातीत धडधड वाटत होती. समोरचा रस्ता शांत होता, पण हवेत तणाव होता. आणि अवघ्या पाच मिनिटात एक नाही तर दोन पोलीस व्हॅन तेथे येऊन थांबल्या. सायरन वाजला नाही, फक्त निळ्या लाल दिव्यांचा झोत फिरला. जसं काही सगळी स्क्रिप्ट आधीच लिहून तयार होती आणि आता फक्त ॲक्शन बाकी होती. चार पोलीस खाली उतरले, सतर्क, थेट गेटकडे गेले आणि त्याच वेळी दरवाजा उघडला. दारात माझी सून सानिका उभी होती. तिचा अवतार बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. ती अशा अवस्थेत उभी होती जणू ती जगातील सर्वात मोठी पीडिता आहे. साडीचा पदर फाटलेला, केस मुद्दाम विस्कटलेले, डोळ्यातलं काजळ गालावर ओघळलेलं. ती वारंवार स्वतःच्या खांद्याला धरत होती, जसं काही कोणीतरी जोरात धक्का दिलाय. माझ्या पोटात गोळा आला, कारण हे नाटक हे नाटक मी ओळखत होतो. कोर्टात रोज बघायचो मी हे. कशा प्रकारे माणसं चेहऱ्यावर भीती आणि खोटं रडू आणून समोरच्याला गुन्हेगार ठरवतात. इन्स्पेक्टरने तिला काहीतरी विचारलं. तिने रडत रडत घराकडे बोट दाखवलं आणि मग मग तिने हात उचलून रस्त्याच्या त्या दिशेला बोट दाखवलं जिथून मी येणार होतो, जिथे मी असतो, जर सुनंदा मावशीने माझा हात धरला नसता तर. त्या क्षणी माझ्या मनातला उरला सुरला बाप मेला. काहीतरी आतून तुटलं आणि गोठलं. माझ्या पोटच्या पोराने, ज्याला मी हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्याने मला जेवायला नाही तर डोमेस्टिक व्हायलन्स आणि विनयभंगासारख्या घाणेरड्या गुन्ह्यात अटकवण्यासाठी बोलावलं होतं. मी झाडीत तसाच बसून होतो, दगड झाल्यासारखा. पोलीस घरात गेले, पंचनामा केल्यासारखं केलं आणि बाहेर आले. थोड्या वेळाने सगळं शांत झालं. गाड्या निघून गेल्या. मी कितीतरी वेळ तिथेच बसून होतो, जणू माझ्या पायांनी मेंदूचं ऐकणं बंद केलं होतं. कसा बसा मी उठलो आणि माझ्या गाडीपर्यंत पोहोचलो. गाडी चालवताना रस्ता दिसत होता, पण डोक्यात फक्त एकच दृश्य फिरत होतं.
सानिकाचा फाटलेला पदर, तो बनावट रडका चेहरा आणि पोलिसांची ती ठरलेली चाल. मी घरी पोचलो. लाईटसुद्धा लावली नाही. तसाच अंधारात खुर्चीवर बसून राहिलो. आज पहिल्यांदा मला जाणवलं, मी म्हातारा नाहीये, मी एकटा आहे आणि एकट्या माणसाला शिकार बनवणं सर्वात सोपं असतं. रात्रभर मी माझ्या आयुष्याचे हिशोब मांडत बसलो. तोच बंगला जो मी प्रेमाने दिला, तीच संपत्ती जिचा मी कधी मोह केला नाही आणि तोच मुलगा ज्याला मी सुहासिनी गेल्यावर आई आणि बाप दोन्ही होऊन वाढवलं. आज तोच मुलगा मला गुन्हेगार ठरवून माझी इज्जत वेशीवर टांगायला निघाला होता. पहाट होता होता मी एक निर्णय घेतला. जर त्यांना वाटत असेल की मी एक हतबल म्हातारा आहे, तर ती त्यांची आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरेल. ते विसरले होते की बापाच्या आधी मी एक जज आहे. मी मोबाईल उचलला आणि सुनंदा मावशींचा नंबर फिरवला. मी फोन लावल्याबरोबर पहिल्याच रिंगमध्ये सुनंदा मावशीने फोन उचलला. मी थेट विषयाला हात घातला. सुनंदा, काल रात्री नेमकं काय शिजत होतं? मला सगळं काही लपवून न ठेवता सांग. काही सेकंद ती गप्प होती. मग जणू भीतीचा बांध फुटला असावा तसं ती भरभरून बोलू लागली. मालक, ते लोक म्हणत होते की तुमच्यावर आधी एखादी खोटी केस टाकायची, विनयभंगाची किंवा मारहाणीची. मग कोर्टात असं सिद्ध करायचं की तुमचं डोकं ठिकाणावर नाहीये, तुम्हाला विस्मरणाचा किंवा रागाचा झटका येतो आणि एकदा का तुम्हाला मेंटल ठरवलं की तुमच्या नावावर असलेली पेन्शन, फिक्स डिपॉझिट आणि हे घर सगळं ते ताब्यात घेणार होते आणि तुम्हाला तुम्हाला पुण्याच्या बाहेरच्या कुठल्या तरी स्वस्त आश्रमात किंवा मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवून देणार होते. माझे हात थरथरले. कुठल्या तरी जागी? ती म्हणाली होती, म्हणजे माझ्याच मुलाने मला जिवंतपणीच संपवण्याचा डाव रचला होता. माझ्या छातीतला जो संताप होता त्याची आता आग राहिली नाही. त्याचं रूपांतर बर्फात झालं, अगदी थंडगार. मी त्या गोठलेल्या आवाजात म्हणालो, ठीक आहे सुनंदा, आतापासून तू माझे कान आणि डोळे होऊन तिथे राहशील. पण लक्षात ठेव, ही लढाई फक्त माझी नाही, तुझ्या सुरक्षेची पण आहे. तुलाही तिथे राहायचंय. सुनंदा मावशी हळू आवाजात म्हणाली, मालक, मला भीती वाटतीये, पण मी आता गप्प नाही बसणार. मी तुमच्यासोबत आहे. त्या क्षणी मला समजलं, ही गोष्ट आता जेवणाच्या निमंत्रणाची नव्हती, ही अस्तित्वाची लढाई होती. आणि जर मला जगायचं असेल तर नुसतं वाचून चालणार नव्हतं, तर समोरच्याला त्यांची जागा दाखवणं गरजेचं होतं. त्यानंतर माझी झोप उडाली, पण मी खचलो नाही. उलट माणसाची कमजोरीच कधीकधी त्याला लढायला शिकवते. मी सर्वात आधी एक केलं. माझ्या मनातला बाप बाजूला सारला. तो रडत होता, पण माझ्या आतला जज आता जागा झाला होता. कारण जे लोक म्हाताऱ्या आईवडिलांना असक्षम ठरवून त्यांची उरलं सुरलं जग हिसकावून घेतात, ते फक्त घर तोडत नाही, तर माणुसकीचा गळा घोटतात. मी माझे जुने सहकारी आणि पुण्यातले दिग्गज क्रिमिनल लॉयर विकास यांना फोन केला.
एकेकाळी आम्ही कोर्टात एकमेकांच्या विरोधात उभे होतो, पण आज मी त्याच्याकडे मदत मागत होतो. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, महेशराव ऑफिसला या, बसून बोलू. त्यांच्या चेंबरमध्ये बसून मी सगळं सांगितलं. दोन वर्षाची शांतता, अचानक आलेलं जेवणाचं निमंत्रण, सुनंदा मावशीने दिलेला इशारा, पोलिसांचा फॉर्म आणि सानिकाचं ते विकृत नाटक. विकासने माझ्याकडे गंभीरपणे पाहिलं आणि म्हणाला, महेशराव, हे साधं कौटुंबिक भांडण नाहीये, हा कोल्ड ब्लडेड प्लान आहे. आणि प्लान तेव्हाच तुटतो जेव्हा हातात पुरावा असतो. मी विचारलं, पुरावा कुठून आणायचा? त्याने सांगितलं, सुनंदाकडून, पण अत्यंत सावधगिरीने. आपण असं काहीच करायचं नाही ज्यामुळे तिच्यावर संशय येईल. आपली भाषा साधी असेल, पण वार मात्र कायद्याचा असेल. पुढचे काही दिवस मी वरवर शांत होतो, पण आतून एक एक पाऊल मोजून टाकत होतो. मी अनिरुद्धला त्याच्या ऑफिसच्या बाहेरच्या टपरीवर चहा पिताना पाहिलं, सानिकाला जिममध्ये जाताना पाहिलं, त्या दोघांना एका नामांकित वकिलाशी एका कॅफेमध्ये चर्चा करताना पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता आणि घाई स्पष्ट दिसत होती. त्याच संध्याकाळी सुनंदाचा फोन आला. तिचा आवाज खूप बारीक होता. मालक, आत्ताच सुनबाई कोणा डॉक्टरांशी फोनवर बोलत होत्या. त्या म्हणत होत्या की काहीही करून रिपोर्ट बनवा, पण पप्पांचं डोकं सटकलं हे कागदावर आलं पाहिजे. माझ्या अंगावर सरकन काटा आला. मी लगेच विजयला हे सांगितलं. विजय म्हणाला, खेळ स्पष्ट आहे. ती आधी भीती दाखवतील, मग कोर्टात तुमची दया मागतील आणि मग तुमचा ताबा मागतील. आपल्याला त्यांना आधी पकडावं लागेल. सुनंदाने मला अजून एक धक्कादायक माहिती दिली. मालक, घरात पैशावरून खूप कटकट चालू असते. दुसरं कर्ज घेतलंय त्यांनी. मी विचारलं, दुसरं कर्ज? हो, घरावरूनच घेतलंय वाटतं. मार्गेज हा काहीतरी म्हणत होते. सुनबाई रोज अनिरुद्ध दादांना म्हणतात, फक्त त्या म्हाताऱ्याचा पैसा हातात आला की सगळं निस्तरू. तेव्हा सगळं गणित जुळलं. घर जरी मी अनिरुद्धला दिलं होतं तरी कागदपत्र अजून माझ्या ताब्यात होती. अनिरुद्धने माझ्या नकळत बाजारी कर्ज उचललं असावं. आता ते कर्जाच्या दलदलीत रुतले होते आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी मला ए टी एम बनवून मलाच बाजूला करून त्यांना तिजोरीची चावी हवी होती. विकासने एका चार्टर्ड अकाउंटंटला लावून चौकशी केली असता चित्र स्पष्ट झालं. सानिकावर लग्नाआधीच कर्ज होतं. लग्नानंतर खर्च वाढले आणि अनिरुद्धने बापाच्या जीवावर उधळपट्टी केली. विकास म्हणाला, ही लोकं फसली आहेत म्हणून तुम्हाला फसवू बघतायत. आता प्रश्न होता, हे सिद्ध कसं करायचं? एका रात्री सुनंदाने मला फोन केला, मालक, आज अनिरुद्ध दादा आणि सुनबाई स्टडी रूममध्ये बोलत आहेत. सुनबाई म्हणतायत, जर त्या पोलीस केसमध्ये म्हातारा वाचला तर डॉक्टरांच्या प्लॅनवर काम करू. कोर्टात सांगू की सासऱ्यापासून आम्हाला सासऱ्यापासून आमच्या जीवाला धोका आहे. मी दीर्घ श्वास घेतला. सुनंदा, तुझ्याकडे याचा काही पुरावा आहे का? ती थांबली, मग म्हणाली, मालक, मी यांचं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करू का? मी विकासला विचारलं. त्याने सांगितलं, करू शकते, पण त्यांना जरासाही संशय आला नाही पाहिजे. पुढच्या दोन दिवसात सुनंदाने मोठ्या चालाखीने दोन तीन ऑडिओ क्लिप्स रेकॉर्ड केल्या. त्यात सानिकाचा आवाज स्पष्ट होता, थंड आणि धारदार. ती अनिकेतला समजावत होती की कसं रिपोर्ट बनवू आणि मला भीती दाखवून सगळं नावावर करून घ्यायचं. अनिकेत अधूनमधून विरोध करायचा, अगं पण ते बाबा आहेत. पण सानिका त्याला गप्प करायची. ते ऐकताना मला पहिल्यांदा जाणवलं, माझा मुलगा वाईट माणूस नाहीये, तो कमकुवत माणूस बनलाय. आणि कमकुवत माणूस जास्त धोकादायक असतो, कारण तो स्वतःची बुद्धी दुसऱ्याकडे गहाण टाकतो. विकास म्हणाला, बस, आता आपण केस फाईल करू. दोन गोष्टी, एक घराचा ताबा परत मिळवणे आणि दुसरी फसवणुकीचा आणि कट रचल्याचा आरोप. कोर्टाची नोटीस आणि कागदपत्र त्यांच्या घरी पोचली. जशी ती नोटीस त्यांच्या हातात पडली तसा मला सुनंदाचा फोन आला. तिच्या मागे कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज येत होता. सानिका किंचाळत होती, हे काय आहे? हे कसं शक्य आहे? तो म्हातारा आपल्यावर कशी केस करू शकतो? अनिरुद्धचा भेदरलेला आवाज आला, बाबांनी कोर्टात खेचलंय आपल्याला. सानिका चिडून ओरडली, अनिरुद्ध, तू म्हणाला होतास ते एकटे आहेत, काही करणार नाहीत. आता बघ काय झालंय. त्यानंतर धाडदिशी काहीतरी आदळल्याचा आवाज आला आणि मग शांतता. सुनंदा मावशीने फोनमध्ये कुजबुजत सांगितलं, मालक, प्रकरण हाताबाहेर गेलंय. सुनबाई आता काहीतरी वेगळंच करायच्या विचारात आहे. त्या खूप संतापल्या. त्या म्हणाल्या, जर कोर्टात नाही जमलं तर मी कोर्टाच्या बाहेर बघून घेईन. माझ्या पोटात गोळा आला. कोर्टाच्या बाहेर म्हणजे काय? विकासने तेच केलं जे एक हुशार वकील करतो. ते म्हणाले, महेशराव, आता आपण फक्त केस नाही लढणार, तर तुमची सुरक्षासुद्धा वाढवू. हे लोक आता काहीही करू शकतात. आणि त्याच रात्री मला अजून एक फोन कॉल आला. स्क्रीनवर नाव होतं अनिरुद्ध. मी फोन उचलला. त्याचा आवाज रडवेला आणि तुटलेला होता. बाबा, प्लीज मला एकदा भेटा, मला बोलायचंय. मी अत्यंत थंड आणि निस्तर स्वरात म्हणालो, आता भेटायचं सुचलं तुला? जेव्हा तू पोलीस बोलावले होतेस तेव्हा नाही आठवलं? तो ढसाढसा रडायला लागला. बाबा, मी फसलोय, मला काही समजत नव्हतं ते सगळं सानिका. मी त्याचं बोलणं तोडलं. तू फसला नव्हतास अनिरुद्ध, तू फसवण्यात मदत केली होतीस. गुन्ह्यात सामील होणं आणि गुन्हा करणं यात फारसा फरक नसतो. तो म्हणाला, ती ती म्हणत होती तुम्ही म्हातारे झालात, तुमचं डोकं चालत नाहीये, आपल्याला कंट्रोल घ्यावा लागेल. हे ऐकून माझ्या आतल्या बापाचा थरकाप उडाला.
पण मी स्वतःला सावरलं. माझ्या आतला जज आता इमोशनल होऊ शकत नव्हता. मी कठोरपणे म्हणालो, उद्या कोर्टात तू खरं बोलणार आहेस की नाही यावरून ठरेल की तू माझा मुलगा आहेस की अजूनही तिच्या हातची बाहुली. आणि मी फोन कट केला. त्या क्षणी मला कल्पना नव्हती की सानिकाने तिच्या शेवटच्या चालीसाठी एक बोगस मेडिकल रिपोर्ट तयार करून ठेवला होता. आणि पुढचा दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा निर्णयाचा दिवस ठरणार होता. पुणे सत्र न्यायालयाच्या पायऱ्या चढताना माझे पाय जड झाले होते, पण मनात भीती नव्हती. ही इमारत, हे कोर्ट माझ्यासाठी नवीन नव्हतं. नवीन हेच होतं की आज समोर आरोपींच्या पिंजऱ्यात दुसरा तिसरा कोणी नसून माझा स्वतःचा मुलगा आणि सानिका बसले होते. मी माझा कोर्ट सावरला. विकास माझ्यासोबत होते. मी स्वतःला एकच सांगत होतो, माधव आज भावना नाही, आज फक्त सत्य बोलेल. जज साहेबांनी केस पुकारली. समोर सानिकाचा वकील उभा होता. सानिकाचा चेहरा असा निर्विकार होता जणू काही झालंच नाही. पण तिची बोटं तिची अस्वस्थता सांगत होती. ती थरथरत होती. विकासने माझ्या कहाणीने सुरुवात केली नाही. त्यांनी सुरुवात केली त्या रात्रीच्या ट्रॅपपासून. Your honour, हे जेवणाचं निमंत्रण नव्हतं, तो एक सापळा होता. आणि त्यांनी सुनंदा मावशीने रेकॉर्ड केलेले ऑडिओ क्लिप कोर्टात चालवली. कोर्टाच्या त्या शांत खोलीत सानिकाचा आवाज घुमला, थंड, स्पष्ट आणि निर्दयी. त्या म्हाताऱ्याला कसं वेडं ठरवायचं, कसा रिपोर्ट बनवायचा आणि कसा पैसा आपल्या नावावर करायचा, सगळं स्पष्ट ऐकू येत होतं. माझ्या मुलाचा चेहरा पांढरा फट्टक पडला होता. तो मान खाली घालून बसला, जणू जमीन दुभंगून त्याला गिळून टाकेल अशी वाट पाहत होता. सानिकाच्या वकिलाने आक्षेप घेतला, हे रेकॉर्डिंग बोगस असू शकतं. विकास शांतपणे म्हणाले, your honour, आमच्याकडे तारीख, वेळ, डिव्हाइस आणि सर्वात मोठा साक्षीदार आहे. ती व्यक्ती जिने हे स्वतःच्या कानाने ऐकलंय. आणि मग सुनंदा मावशीला साक्षीसाठी बोलवण्यात आलं. ती एखाद्या राणीसारखी नाही, पण एका स्वाभिमानी स्त्रीसारखी चालत आली. डोक्यावर पदर, हातात सत्य आणि मनात देवाची भीती. पण तिचा आवाज मात्र कापला नाही. तिने साक्ष दिली, मी साहेबांना बघते गेली पंचवीस वर्ष. त्यांनी घर कसं उभं केलं ते मी पाहिलंय आणि त्या रात्री मीच मालकांचा हात धरून त्यांना आत जाण्यापासून रोखलं होतं. कारण सुनबाई म्हणाल्या होत्या, म्हातारा एकदा आत आला की पोलिसांना बोलवायचं. कोर्टात स्मशान शांतता पसरली होती. आणि मग तो क्षण आला जेव्हा जज साहेबांनी थेट माझ्या मुलाला, अनिरुद्धला प्रश्न विचारला, मिस्टर अनिरुद्ध, तुम्ही तुमच्या वडिलांना त्या रात्री का बोलावलं होतं? माझ्या मुलाचा बांध फुटला. त्याचा आवाज चिरकला. तो अडखळत म्हणाला, मी मी चूक करत होतो. मला वाटलं मी तिला अडवू शकणार नाही. मी घाबरलो होतो your honour. त्या क्षणी सानिकाने त्याचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, जशी एखादी जुनी सवय असावी, बाहुलीची दोरी खेचल्यासारखी. पण यावेळी यावेळी माझा मुलगा पहिल्यांदाच झटका देऊन मागे सरकला आणि त्याचं ते मागे सरकणंच माझ्यासाठी त्या दिवसाची सर्वात मोठी साक्ष होती.
त्यानंतर विकासने फायनान्स रिपोर्ट सादर केले. घरावर घेतलेलं ते लपलेलं कर्ज, सानिकाचे जुने देणे आणि पैशाच्या हव्यासापोटी मला वेडं ठरवण्याचा डाव, सगळं कागदोपत्री सिद्ध झालं. जज साहेबांनी काही कागदं उलटली. चष्मा नाकावर सरकवत ते गंभीर स्वरात म्हणाले, हे केवळ एक कौटुंबिक भांडण नाही. हे कलम चोवीस आणि पंचवीस अन्वये एका ज्येष्ठ नागरिकाची फसवणूक आणि मानसिक छळाचं प्रकरण आहे. माझा श्वास रोखला गेला. निकाल आला. घराच्या मालकी हक्काचे जे काही व्यवहार संशयास्पद होते ते रद्द करण्याचे आदेश दिले गेले. माझ्या उदरनिर्वाहाचा खर्च, नुकसान भरपाई आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांना या कटकारस्थानाची आणि फसवणुकीची स्वतंत्र चौकशी करण्याचे आदेश दिले गेले. सानिकाचा चेहरा पहिल्यांदाच पडला. ती ओरडली नाही, रडलीही नाही, पण तिच्या चेहऱ्यावरचा तो खोटा मुखवटा तडा जाऊन खाली पडला. तिचा गेम संपला होता. कोर्टाबाहेर पडताना अनिकेत माझ्यासमोर आला. त्याचे डोळे रडून लाल झाले होते. बाबा, मला माफ करा. मी त्याच्याकडे बघितलं, खूप वेळ बघत राहिलो. मला त्यात तो आठ वर्षाचा अनिरुद्ध दिसला, जो गुडघा फुटल्यावर रडत माझ्या कुशीत शिरायचा. पण पण लगेच मला ती रात्र आठवली. पोलीस, नाटक, माझा अपमान आणि मला वेडं ठरवण्याचा डाव. मी खूप शांतपणे पण ठाम आवाजात म्हणालो, अनिरुद्ध, माफी शब्दांनी मिळत नसते बाळा. माफी स्वतःला बदलून मिळवता येते. तो पुन्हा रडायला लागला. मी बदलेन बाबा, मी नक्की सुधारेन. मी म्हणालो, जर खरोखर बदलायचं असेल तर सर्वात आधी स्वतःच्या पायावर उभं राहायला शिक. दुसऱ्याच्या हातातील बाहुली बनणं सोडून दे. आणि मी तिथून निघून गेलो. काही आठवड्यानंतर मी माझ्या त्याच बंगल्याच्या वरांड्यात खुर्ची टाकून बसलो. ते घर जे आता पुन्हा कायदेशीररित्या आणि हक्काने माझं झालं आहे. बागेत गवत वाढलं होतं, पण मला वाईट वाटलं नाही, कारण काही गोष्टी वेळेसोबत पुन्हा ठीक होतात जर आपण त्यांना खत पाणी घातलं, थोडी मेहनत घेतली आणि हो, स्वतःच्या सीमा आखून घेतल्या तर. आज सकाळीच सुनंदा मावशीने मला एक पाकिट आणून दिलं. अनिरुद्धचं पत्र होतं. त्यात लिहिलं होतं की तो सानिकापासून वेगळा होतोय, तो नवीन नोकरी शोधतोय आणि आता त्याला समजलंय की त्याने आयुष्यात काय गमावलंय. मी ते पत्र दोनदा वाचलं आणि मग शांतपणे ड्रॉवरमध्ये ठेवून दिलं. मी मनाशीच म्हणालो, कदाचित एक दिवस, पण आज नाही. आज माझं काम माझ्या घराला ठीक करणं आहे, माझ्या मनाला सावरणं आहे आणि हे लक्षात ठेवणं आहे की नात्यात प्रेम नक्कीच गरजेचं आहे, पण सत्य आणि स्वाभिमान त्याहून जास्त महत्त्वाचे आहेत. प्रेक्षक मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की सांगा की तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात. अशाच मनाला भिडणाऱ्या अस्सल कथा ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच हाईपसुद्धा करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.